मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
नमस्कार.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. माननीय खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं स्वामीनारायण मंदिर सावदा आणि त्याचप्रमाणे सावदा शहराच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आजपर्यंत आदरणीय रक्षाताई खडसे यांनी यशाची उत्तुंग शिखरं पादाक्रांत केली आणि आताचं त्यांचं जे यश आहे त्या यशाच्या मुकुटामध्ये हे एक मोरपीस खोवलं गेलेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अतिशय भरघोस मतांनी रक्षाताई खडसे निवडून आलेलं आहे. आपल्या परिसरातील जनाधार त्यांना केवढा मोठा आहे आणि त्यांचा लोकसंग्रह केवढा मोठा आहे हे त्यातून लगेच स्पष्ट होतं. आणि याही पुढे आदरणीय श्रीमती रक्षाताई खडसे याही पुढे खूप मोठी यशाची शिखरं पादाक्रांत करो असे आपल्या सर्वांच्या वतीनं स्वामीनारायण भगवंतांच्या चरणारविंदाशी मी प्रार्थना करतो. आणि या प्रसंगी आमच्या मंदिराचे कोठारी शास्त्री स्वामी भक्ती किशोर दासजी यांना विनंती करतो की आज आमच्या मंदिराचा रक्षाताई 110वा वार्षिकोत्सव होता, त्या निमित्तानं देवांना अभिषेक केला गेला आणि श्रीमती रक्षाताई खडसे इथे येणार आहे म्हणून शास्त्री यांनी मंदिर बंद होण्याच्या अगोदर राधिकाजी यांचा प्रसादीचा हार खास तुमच्यासाठी काढून ठेवलेला आहे, मोगऱ्याचा. तर मी शास्त्रीजींना विनंती करतो की त्यांनी तो हार आणि शाल आदरणीय श्रीमती रक्षाताई खडसे यांना प्रदान करावा. त्याचप्रमाणे आज श्रीमती रक्षाताई खडसे यश संपादन करून आज स्वामीनारायण भगवंतांच्या चरणारविंदाशी नतमस्तक व्हायला इथे आलेले आहे. आमच्या मंदिराच्या अंगणी आपण आलात रक्षाताई, म्हणून आमच्या मंदिराचे जे पदाधिकारी आहे, आमचे जनरल मुखत्यार आदरणीय श्री चंद्रशेखर शिवराम पाटील, धनंजय वासुदेव चौधरी, शिवाजी भारंबे यांना विनंती करतो, डॉक्टर अजित कुमार जयवंतराव पाटील आमचे ट्रस्टी, या सर्वांना विनंती करतो की स्वामीनारायण मंदिर सावदाच्या वतीनं हा पुष्पगुच्छ देऊन आदरणीय रक्षाताई खडसे यांचा आपण सर्व.
स्वागत करीत आहे. काही वर्षांना असे दिसले. मोरया मित्र खासदार रक्षाताई खडसे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यामुळे आदरणीय नामदार रक्षाताई खडसे यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन.
बोला म्हणून.
जरा जोडून काढा.
मंदिर सावदा या मंदिराचा 110वा वर्धापन दिवस संपन्न झाला आणि आज भगवान राधाकृष्णदेव हरिकृष्ण महाराज यांना अभिषेक, त्याचप्रमाणे अन्नकूट दर्शन, त्याचप्रमाणे संतांचे या ठिकाणी आगमन झाले आणि महाप्रसादाचं आयोजन देखील झालं. आणि ह्या प्रसंगी आज या ठिकाणी अति आनंदाची बाब आणि आमच्या सगळ्यांसाठी एक गर्वाची बाब, आम्ही ज्यांच्यावर गर्व करू शकतो अशा आमच्या आदरणीय ताई नामदार रक्षाताई खडसे ज्यांना मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय राज्यमंत्री पदाची या ठिकाणी बहाल झालेली आहे, अशा ताईंचं मी आपल्या ह्या मंदिरामध्ये स्वागत करतो. स्वामीनारायण मंदिर सावदा समस्त सत्संग समाज, समस्त विश्वस्त मंडळ, समस्त महिला मंडळ आणि सावदा शहरवासीय सर्वांच्या मार्फत मी या ठिकाणी ताईंचं मनापासून स्वागत करतो आणि भगवान राधाकृष्णदेव यांच्या चरणी प्रार्थना करतो. ताईंमध्ये ती शक्ती आहे, तो उत्साह आहे. एवढ्या कमी वयामध्ये सरपंचापासून तर मंत्रीपर्यंतचा हा जो प्रवास ताईंचा झाला, एवढ्या कमी वयामध्ये मला असं वाटतं एखादी महिला इतक्या मोठ्या पदावरती किंवा एवढ्या उच्च पदस्थ जाईल हे कदाचित एक रेकॉर्ड आहे आणि तो आमच्या खानदेशाच्यासाठी नाही परंतु महाराष्ट्रासाठी एक आनंदाची आणि उषावह गोष्ट आहे. तर आम्ही सर्व संत मंडळी, माझ्या बाजूला स्वामी माधवप्रसादजी, स्वामी लक्ष्मीनारायण, स्वामी सत्यप्रकाशजी, आम्ही सर्व संत मंडळी ताईंच्या मार्फत या ठिकाणी जो आमचा सत्कार करण्यात आला, आम्हाला शुभेच्छाही दिल्या मंदिराच्या द्वारे आणि आम्ही सुद्धा ताईंना जो आशीर्वाद या ठिकाणी दिला, परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो की ताईंच्या द्वारे अशाच पद्धतीचे कार्य होत राहो आणि आमच्या सर्व स्वामीनारायण संप्रदायाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जो आहे खानदेशामध्ये त्या सर्व सत्संगाच्या वतीने आणि सर्व संतांच्या मार्फत ताई आपल्याला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आशीर्वाद तर आहेच आहे. जेव्हा आधीपासून जेव्हापासून भेट झालेली आहे तेव्हापासून ताईंच्या विषयी खूप आदरभाव मना पहिल्यापासून आहेच आणि तो अजूनही वाढला, त्यामध्ये भर पडली आणि तो आदर आमचा शिखरो पर्यंत पोहोचलेला आहे. तर ताईंना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्व प्रार्थना करूया की आपल्या परिसरातील हे एक वैभव आहे आणि ज्यांच्यावर आदरणीय मोदी साहेब यांनी खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि सक्षमपणे ताई ती जबाबदारी पेलणार आहेत आणि पेलतच आहात. तर ताईंना मनापासून शुभेच्छा देतो, आशीर्वाद पाठवतो आणि परमेश्वराच्या चरणी सगळ्यात महत्त्वाची प्रार्थना की आपलं आयुष्य निरामय राहो आणि आनंदी राहो, समाधानी राहो, एवढी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो.
लेवा जगत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा लेवा जगत. धन्यवाद.